हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे श्रावण महिन्यातला, रक्षाबंधनच्या नंतरचा. माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी माहेरीच होते, त्यामुळे 15 दिवस तिथं राहिल्यामुळे हे व्हिडिओ तिथे शूट केलेले आहेत. तर मुलांना आता माझी तब्येत जरा बरी आहे, तर मी इथं मुलांना घेऊन बसलेली आहे. तसं तर देवांश खूप कडकड करतो, त्याच्यावरती खूप लक्ष ठेवावे लागते, नाहीतर तो थोडा वेळ जरी इकडे तिकडं सोडलं तर, नाही लक्ष दिलं तर तो आता रांगतो, त्यामुळे काहीही ओढून घेतो आणि पाडतो, पडतो, मग रडत बसतो. त्यासाठी एक जण तरी त्याला लक्ष ठेवण्यासाठी लागतेच. तर इथे मी त्याला घेऊन बसलेली आहे. तर इथंही माझ्याकडे स्वरा आहे, राजवी आहे आणि श्रेयांश पण आहे. तर ती साईटहून त्याच्या खेळत आहेत आणि इथं चाललेला आहे स्वयंपाक. आता 12 वाजता बाबांची फुलं आहेत. बाबांचे आज 5वे पुण्यतिथी आहे, त्यामुळे सर्वजण एकत्र आहेत. आत्या आलेल्या आहेत आणि मी इथं बसून बसून मुलांवरती लक्ष ठेवत आहे. तसं तर ती खूप छान खेळतात एकामेकाला. त्याच्या दिदीही त्याला खूप खेळवतात, अजिबात रडून देत नाहीत, काय नाहीत, सारखं त्याला उचलून घेतात, त्याला खाली सोडत नाहीत खेळायला. त्याला खाली तर खूप आवडतं खेळायला, पण त्याला खाली अजिबात सोडत नाहीत मुलं. आणि ही आलेली आहे त्याची मोठी दिदी, तीही त्याला सारखी उचलून घेते. त्यानंतर श्रेयांशनी माझ्याकडून व्हिडिओ मोबाईल घेतलेला आहे आणि तो बोललेला आहे, आत्या आता थांब, मी व्हिडिओ काढतो आणि मी त्यांना आमचं दुकान, आमच्या गाया दाखवतो. तर आता तो व्हिडिओमध्ये बोलत आहे आणि त्यांनी सर्व शूट केलेलं आहे, तुम्हाला दाखवलेलं पण आहे. तो कसा बोललेला आहे ते कमेंटमध्ये मला सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आता हे आहे माझ्या वडिलांचं छोटंसं दुकान, जे की किराणा दुकान आहे. रोजच्या जीवनामध्ये लागणाऱ्या छोट्या मोठ्या सर्व वस्तू त्यांच्या दुकानामध्ये भेटतात.
बघा, दुकानात आलोय आम्ही. बघा, दुकानात आलोय आम्ही.
आणि त्यांनी तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला. हे बघा, हे बघा, तो कसा बोललेला आहे तेही ऐका.
फोन नाही, ते फोटो काढले. बंद बघा किती आहे त्या, बिस्किट बघा किती आहे त्या, पिंचर बघा किती आहे त्या, कुरकुर बघा किती आहे त्या. बघा बघा बघा, गाई आहे त्या, बघा बघा. टमटम आहे, टमटम.
आणि आत्ता वाजलेले आहेत 12, फुलं टाकण्याची वेळ झालेली आहे आणि बाबांचे इथे 5वे पुण्यस्मरण आहे. आणि तसे तर माझे बाबा माळकरीच होते. लहानपणापासून त्यांना भजन कीर्तनाची खूप आवड होती आणि त्यांना नेहमी कुठे भजन कीर्तन असले की ते नेहमी उपस्थित असायचे, कधीही चुकवत नसायचे. कितीही काही असले तरी ते नेहमी.
पंढरीचा पांडुरंग विठ्ठलावरती त्यांची खूप श्रद्धा होती आणि खूप मनोभावे ते त्यांची भक्तीही करत होते आणि त्यांच्या भक्तीला. आणि माझ्या आत्याही नेहमी पुण्यतिथीला, प्रत्येक पुण्यतिथीला हजर असतात, कधीही त्या चुकवत नाहीत. बाबांची पुण्यतिथी म्हणलं की त्या किती जरी कुठेही जरी असल्या तरी नेहमी उपस्थित राहतात.
जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पावे जोलगा जय देव वल्लभा पावे जोलगा जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त जनेती चंद्रभागेमध्ये स्नान करती दर्शन होणा मात्र तया होय मुक्ती केशवाची नामदेव भावे ओवाळी. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पावे जोलगा जय देव जय. आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत म्हणू विदला माझा आरती ज्ञान राजा लोकोले विदला माझा आरती ज्ञान राजा प्रकट बुवा बोले विश्वब्रह्माचे केले राम जनार्दनी बाई चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत म्हणू विदला माझा आरती ज्ञान राजा. घालीन लोटांगण वंदीन चरण
डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधु सखा तुमेव तुमेव विद्याधनं तुमेव तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्र देवा भुजात्मनामा करतो सरावे करोमि सकलं परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं रामे हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की.
आणि इथंच मी आता व्हिडिओचा एंड करत आहे आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि thank you video बघितल्याबद्दल पूर्ण.